ऊसतोड मजुराच्या मुलाला ट्रकने चिरडले. बेल्हे येथे साकुरी फाटा येथील श्री मटाले यांच्या शेतात ऊस तोडणी चालू होती. सायंकाळी 5:30च्या दरम्यान झाडाच्या सावलीखाली झोपलेला ऊसतोड मजूर चेतन अनिल पवार, राहणार कोतुळ, जिल्हा अहिल्यानगर यांचा 15 महिन्याचा मुलगा ऊस भरण्यासाठी आलेल्या ट्रकच्या चाकाखाली गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. आळेफाटा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास आळेफाटा पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
हां हां हां.
ते पोर बारकं पोर टाळी अंगावर गेला का ते पोर इथं पडले मोठे, दोन्ही जात होती.
नक्की घटना कशी घडलेली सविस्तर सांग बरं.
आता ते काय तिकडे मागं थांबलं तू, त्याला म्हणलं ते थांबलं, त्याला म्हणलं मग गाडी मागे घेऊ नको पोर आहे. आणि इथून आलो तर तो मागे घेऊन आला. पोराच्या अंगावर टायर उभा केला मग थांबत होती.
मागं तुम्ही तिकडे
किती वर्षाचा मुलगा होता?
1.5 वर्षाच नाही होईल, 3 महिने बाकी 1.5 वर्षाला.
14 महिने.
तुमची ऊसतोड चालू होती, तुम्ही तिकडे ऊस तोडत होते.
हां, बाकी तिकडे होते, मी आणि एक मामा इथंच बसलो होतो आम्ही.
इथे या सावलीला मुलगा झोपवलेला होता, म्हणजे तो झोपलेला होता का?
हां, झोपलेला होता
नाही, ऐक ऐक, नीट बोल जरा.
तो, इथं झोपेला होता
हं.
इथं बाळ झोपेलो, तुम्ही तिकडे होते ना?
इथून फक्त. हां,
हं, हं.
तुम्ही
इथं फक्त तीन बसलो ते, मी फक्त हे इथं होतो.
हां, याला आडत होते तुम्ही, याला आडत होते का?
तिकडे चाललोच नाही.
मागं बाळे थांब म्हणून तो थांबला नाही.
हां, थांबलंच नाही तो. हे आम्हीच काय हे असे बाळ आलं ते तिकडे आवाज ऐकला तसं ते वाल्यानी ते आलं पळत, पण याला आवाज नाही केला त्याने.
मग येडून पळत तर त्याने अंगावर गाडी घातली.
हां
म्हणजे हा जो बांध दिसतोय हा बांध चढून तो ड्रायव्हरवरती आला का?
हां, बांध चढून आला तो. तिकडे खालीच थांबला, त्याला म्हणलं गाडीवर घेऊ नको.
कोणतं गाव आहे तुमचं?
कोतळ गोरे.
कोतुळ,
गोरे
नाही झालं.
म्हणजे इथलं नगर जिल्ह्यातलं,
नगर.
हो, अकोला चालू का?
अकोला तालुक्यातलं. कुणाकडे टोळी असते तुमची?
बाळच नाही काय? बाळच नाही.
कोण बाळ कोण
बाळू कोरडेकडे असते का?
नाव नाव का पूर्ण नाव सांग ना.
मला नाही सांगत नाही
कुणाचा मुलगा होता तो?
गावाला
तुझाच मुलगा होता. काय केलं मग आता काय?
पाहू लगेच नका सांगू, बघू भेटू.
ड्रायव्हरला फाशी शिक्षा झाली पाहिजे आमचं म्हणणं.
झालीच पाहिजे तसं ते पोर आहे ना,
ड्रायव्हरला फाशी शिक्षा मग असं होतं, तो झालं तो कायम तो तो ड्रायव्हर आला कायम बाळ बसला असलो बाजूला टाक तिकडं टाक, मालकाचा राग बाळावर काढीत होता तो, मालकाचा राग. आणि तो रोज दारू पित होता, रोज दारू पित होता तो ड्रायव्हर.
त्याला एक तर फाशी शिक्षा तेव्हा पोर नाही तर पोर नेणार नाही.
आणि माणसावर दमदाटी करीत होता, म्हणजे बाळावर राग काढला त्याने, मुद्दाम केले.
जेव्हा त्याला फाशी शिक्षा होईल तेव्हाच पोर नेणार, तसं नेणार नाही. पण ते पोर किती दिवस ठेवायचे बरं आले तर ठेवू आम्ही.
बाकीचं माहिती नाही दादा, आमच्या ताब्यात पाहिजे.
मी तुम्हाला एक सांगतो, यांना म्या तिथून अहो बोलण्याची पद्धती, याचा नातू गेलाय, याचा भाऊ याला बोलवतो का तुम्ही तिथं कसे जाते, म्हटलं चल मी येतो.
आज आम्हाला पार तिथं न्याय पाहिजे, इथं जागेवर पाहिजे. आज रणजित सागर कुठे कुठे सागर?
एवढी नीट पातळ नकोय कोणची, कोणचीच नकोय.
सागर सागर स्वतः मला रणजित काय म्हणलं माहिती का, तू जाऊन दाखव तिथं. म्हणलं मी पाहतो तुला काय करायचं.
हा
एवढं नाही रे सागर माझ्यासाठी.
मला एक
मला एक म्हणायचंय,
हे बघ सागर, मी त्याला काय म्हणलं फक्त म्हणलं रणजित हे चुकीचं आहे म्हणलं, तू आलं तुला
म्हणायचं आहे तुम्ही ते चार थांब थांब 5 मिनिटं, 5 मिनिटं मला बोलू देशील का?
रणजित संघ बोलून घे तू.
सांगायला पाहिजे.
काय होतं माहिती का, या बाय तू
हा
थांब थांब 5 मिनिटं.
आणलेले माणसं, तू आणले, तुझी जबाबदारी.
मी आणले माणसं, माझी जबाबदारी याची त्याच्या कानपट्टी थानाचीच नव्हतं काही काम.
कोणी हे बाय लिंगेश्वराच्या ताब्यात.
इकडे किस्सा झालाय, त्याने इकडे यायचं होतं, मी इकडे ये, तासभर गाडी
अय ऐकून घे, थांब थांब थांब
असं नाही करायचं, कुणी
बोलतोय मी.
थांब 2 मिनिटं, त्याच्या
असू. मला एक म्हणायचं, काय वाटतं तुम्हाला,
यांनी त्याच्या कानपट्टीत कमून हाणलंय आणि
2 मिनिटं थांब.
कुठवर जाणार नाही.
त्याला काय म्हणलं माहिती का, उपटून घे, रेकॉर्डिंग घे,
हा कोण मी त्याच्या हा लगेच रेकॉर्ड दाखव.
हो मला एक सांगा दादा,
हे तर नाही दाखवणार.
या बाय नाही नाही लगेच दाखव, लगेच दाखव त्याला.
ए ए थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं थांब, 2
मी त्याच्या कानपाटीत हाणण्याजोगं
थांबा 2 मिनिटं,
2 मिनिटं.
नाहीये.
मला एक सांगा, मला एक सांगा, असे
ऐकून घ्या. विषय काय आता चाललाय, बाकीची भांडणं नंतर करा ना.
ते नका सांगू रे, पहिलं जुनं नका सांगू, आताच
वाक्य बोलणं आपल्याला वाटतंय का बरं वाटतंय की माणसं?
आत्ताचा विषय काय आहे, बाळ गेलंय ना,
आताच बोलत राहिले.
हो
ते नका सांगू, ते जुनं नका सांगू, ते
त्याचं चाललंय ना विषय. त्याला न्याय मिळायचं तुमची भांडणं
बोला.
दुसरं चाललंय पहिलं.
चालू झाली.
यांनी
तुमची मागणी काय आहे?
मला काही माझी मागणी नाही, माझं मूल नातू जसं असं ना त्या पद्धतीने मला पाहिजे, नाही तर ड्रायव्हर आमच्या ताब्यात द्यावं.
तुम्ही कायदा हातात घेता असं नाही वाटत?
हा
कायदा हातात घेता असं वाटत नाही का?
का बरं नाही दादा, असं नाही, कायदा घ्यावं लागेल मला. आमच्या पाठीमागे दादा कोण
बरं, दारू पिणारा ड्रायव्हर मालकाला माहीत असून सुद्धा दारू पिणारा ड्रायव्हर त्यांनी ड्रायव्हर पे ठेवलाय बरं का.
दादा, यांची जबाबदारी आहे. त्यांनी 11-11 12-12 वाजता आम्हाला स्वतः उठून यांनी कामावून नेलंय. यांनी
रात्रीचं 2-2 वाजेपर्यंत गाड्या भरा, मालकाला माहीत असून सुद्धा ड्रायव्हर दारू पितो, त्यांनी तरी त्याला ड्रायव्हर पिऊ ठेवलंय त्यांनी माहीत असून सुद्धा.
यांना दारू पुरत नव्हती, यांना 10-10 15-15 विमल सुद्धा पुरत नव्हती दादा. आणि आम्ही यांच्यासाठी इथपर्यंत आलोय. तर मला काय म्हणले होते का, मला बाकीचं सांगू नको, मला डबल पैसे दे तेव्हा तुझा आहे.
ड्रायव्हर असा होता का कायम तो पोरांना बहान मार, शिवीगाळी साईडला टाक, इकडं कर, वावरात माणसं पैसे असून सुद्धा.
कशामुळे दादा? आणि आली तर जास्त टन भरली तर आम्हाला बाकीचं माहिती नाही, चला काट्यावर चला, गाडी खाली करा, नाही तर निमे निमे दादांना विचारून पहा, दादांना विचारून पहा, आम्हाला दादा न्याय पाहिजे आम्हाला.
बाकीचं नाही, आपल्याला बाळाचा न्याय पाहिजे.
एकदम परिस्थिती माझी नादानी हातावरचा आहे मी, हातावरचा आहे,
म्हणजे मालकाचा राग त्यांनी बाळावर काढलाय, मालकाचा जो राग आहे ना त्यांनी बाळावर काढलाय आज.
हातावरचा आहे दादा मी.